दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा विजय असो. काँग्रेस पक्षाचा विजय असो.
तो दिलीप पवार आदिवासी साखर कारखान्याचा चेअरमन भरत गावित याने माझ्याविषयी निवडणुकीत जसं सकाळी सुटून देवाचं नाव घेतात, संध्याकाळी तसं माझं नाव घेतल्याशिवाय त्यांनी निवडणूक प्रचारात एकही सभा सोडलेली नाही आहे. प्रथम मी सांगेल, मी दिलीप पवार आदिवासी साखर कारखान्यात अधिकारी होतो. मी पहिल्याने दादा आम्ही पहिलं कागद आणि पहिली तिकीट टिकम आणि शेवटपर्यंत आम्ही इमानदारीने काम केलेलं आहे. लोकांनी व परिवर्तन व्हावं म्हणून नवीन संचालक मंडळ निवडलं. त्याच्या अगोदर माननीय आमदार शिरीषदादा नाईक हे वीस वर्षापासून चेअरमन होते. त्यांनी आम्हाला दोघांना असं सांगितलं होतं की मी सर्व कारखान्याची जबाबदारी तुमच्यावर सोपेल, म्हणजे कुठल्याही आम्हाला तुम्हाला अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना आणि बॉडीवर कुठलीही आच येऊ नये तर याची आपण काळजी घ्यावी असं आम्हाला पहिल्यानेच इंटरॅक्शन होतं. त्यामुळे आम्ही कुठल्याही आर्थिक कामात किंवा कुठल्याही एक रुपयाचा आम्ही भ्रष्टाचार केला नाही. आम्हाला हे नवीन बॉडी आलं, लोकांनी निवडून दिलं त्यांना की बुवा तुम्ही परिवर्तन केलं तर कारखाना सुरू करावा, व्यवस्थित चालवावा असं त्यांच्यासाठी निवडून दिलं. परंतु यांनी त्याचा गैरउपयोग गैरफायदा घेतला. चेअरमन म्हणून भरत गावित निवड झाल्यानंतर पहिल्याच दिवशी दोन वाजेपर्यंत चेअरमन निवडची सभा असते, परंतु यांनी खोटं दाखवून शेतकरी मेळावा घेतला. त्या ठिकाणी तीन चार हजार लोकांना जेवण दिलं असं दाखवलं. पहिलाच भ्रष्टाचार पहिल्याच दिवशी साडेपाच हजार साडेपाच लाख रुपये त्यांनी काढून खाऊन गेले. त्याच्यानंतर त्याला कुलदेवता आहे, आदिवासी देवमोगरा माता आदिवासी समाजाची कुलदेवता आहे, तिला रंगरंगोटीचं काम करत आहे, आम्हाला बी आनंद वाटला होता. परंतु त्या कुलदेवतेच्या नावाने एखादा सामान्याचा सामान्य माणूस असतो, त्याच्या परीने परिस्थितीने शंभर रुपये दानपेटीत टाकतो, एखादा चांगला असेल तो मंदिरासाठी ट्रस्टसाठी काहीतरी देतो. परंतु या चेअरमनने चेअरमन पदाचा लाभाचा गैरउपयोग करून कुलदेवतेच्या मंदिराचे शुभसेचन करून तिथं पीओ ब्लॉक बसवतो, गार्डन बगीचा तयार करतो आणि सर्व वॉल कॉम्पाऊंड करतो, असं अनेक कारणे दाखवून त्यांनी एक कोटी सात लाख सत्तर हजार रुपये हडप केले, तेही बिना टेंडर. वास्तविक पाच हजाराच्या वरती आम्ही टेंडर काढायचो, तीन चार कोटेशन मागवायचो. तशी पद्धत न अवलंबता यांनी चेअरमन पदाचा गैरवापर करून सुमाणिक ट्रेडर्समध्ये सर्व पैसे डायव्हर्ट केले. त्याच्यानंतर गॅस एजन्सी आहे तिच्यात डायव्हर्ट केले, पतपेढीत डायव्हर्ट केले. शिरीष दादा हे वीस वर्षापासून चेअरमन होते, त्यांची स्वतःची धीमीबाई पतपेढी आहे, पण तिथं एक रुपयाचा आर्थिक व्यवहार केलेला नाही आहे. आणि हे भरत गावित सांगतो, दिलीप पवारने भ्रष्टाचार केला, शिरीष नाईकने भ्रष्टाचार करून सर्व पैसे हडप केले, त्यांना जेलमध्ये टाकू. पण आम्ही सांगितलं होतं मागच्या वेळेस बी कोण जेलमध्ये जाईल तो वेळ आल्यावरच समजेल असं. त्याच्यानंतर मला आम्ही सर्व कागदपत्र माहिती होतं, कारखान्याचा मी पहिल्या दिवसापासून होतो. तर बुवा भ्रष्टाचार केला असं समजल्यावर मी स्वतः सर्व चौकशी केली, सर्व पैसे इकडे तिकडे त्यांनी डायव्हर्ट केलं. तर मी तक्रार केली, साखर आयुक्तांना केली, सहकार आयुक्तांना केली, सहकार मंत्र्यांना केली, ईडी पर्यंत गेलो मी, यांनी एवढा पैसे खाऊन गेले बुवा असं. परंतु त्यांनी असं सांगितलं की हे चुकीचं आहे, आम्ही करणार. आता सांगत होता की बुवा आम्ही इलेक्शन झालं, एकदा पैसे काढून तुम्ही खाऊन गेले, डायव्हर्ट होऊन गेले पैसे, हा मोठा गुन्हा आहे. त्याच्यानंतर चौकशी झाली, विशेष लेखा परीक्षक साखर धुळे यांनी प्रत्यक्ष चौकशी करून सर्व अहवाल, जो आरजेडी असतो संभाजीनगरचा पाच जिल्ह्याचा बॉस असतो, त्यांच्याकडे चौकशी अहवाल सुपूर्द केला. तर त्यांनी आता इलेक्शन असल्यामुळे सर्व अधिकारी हे निवडणूक कामात होते, परंतु आता सव्वीस अकराला सव्वीस अकराला त्यांनी आदेश काढला D D R madam Bharti madam यांना की तुम्ही प्रशासक म्हणून आपली नेमणूक करण्यात येत आहे. नसताना त्यांनी पैसे काय मी त्याचे नाव टाकले. हो, मी गरीब शेतकऱ्यांचं शेती भागीदारीने घेतलं, दहा शेतकरी आहे माझ्याकडे, त्यांना मी सर्व खर्च दिला, सर्व तर तो खर्च सर्व मी माझ्या स्वतः केला आणि माझ्या नावाने ऊस टाकला, त्याच्यात काही गैर नाही. आणि हा सांगत होता की दिलीप पवारने व्याराला बंगला बांधलाय. अरे भरत गावित, दिलीप पवारचं तिथं कुठली इट बी नाही आहे आणि कुठला सडीचा तुकडा नाही गंजलेला. जर तुला जर असेल तर तुला कोणी सांगितलं असेल तर तपास कर तू, नगरपालिका आहे व्याराची, तिथं तपास कर. माझ्या नातेवाईक माझ्या कुटुंब पोराच्या नावाने असेल तर तो सर्व बंगला मी तुझ्या नावाने करतो आणि तुला अजून वरून एक लाख रुपये मी देतो. तर तू तुम्ही तुमच्या परिवाराने कुठे कुठे जमिनी घेतलेल्या आहेत या दिलीप पवारने या दोन वर्षात काढलेल्या आहे. आणि तो तुमचा तो तज्ञ कुठली अकलीचा तो, आणि मला सांगतो भरत गावित तो तीन पाट दिलीप पवार. अरे तीन पाट दिलीप पवारने हा हुशार माणूस आहे, कोणाच्या बंधनात नाही, कोणाच्या यात नाही, तू दुसऱ्याच्या ऐकून हे करतो आहे. परंतु तुम्ही कोणाकोणाच्या नावाने घेतलं मी मगाशी बी सांगितलं, आणि कोणी कोणीच्या नावाने तुझ्या त्या जाधवने फ्लॅट घेऊन दिलेला आहे याची बी मी चौकशी करतोय. तू कुठं कुठं बंगले घेतलाय, तू कल्याणला असेल, नाशिकला, त्याची सुद्धा मी चौकशी. भरत गावित दादा, तुला मी सांगतो, पहिलं तुझा काय वाक्या टाक्या होता, त्याने तुझं राजकारण संपवलं, तसं याने तुझं या जाधवने हे राजकारण संपवलं. कारण माहिती आहे त्याला भरत गावित पडतो आहे, निम्मे पैसे तो खाऊन जातो तुझ्या प्रचाराचे. आज त्याची प्रॉपर्टी बघ आणि भरत गावित तुझी प्रॉपर्टी बघ, किती तफावत आहे. मागे बी बोललो होतो, तर त्याला त्या जाधवला गांडीवर लात मार, तेव्हा तुझं राजकारण सुधरेल. परंतु तू ऐकत नाही कोणाचं. आम्ही बी असतो नाईक साहेबांकडे, मी एकोणीसशे सत्याऐंशी पासून पीए म्हणून काम करतोय. माझं घर बघ, माझी प्रॉपर्टी काय आहे ते बघ, शोध, आणि त्याची प्रॉपर्टी काय आहे ती शोध. आम्ही असं एक रुपया कोणाचा खाल्लेला नाही आहे. शिरीष दादा आमचा ज्येष्ठ आहे, मी त्याच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, परंतु सर्व दिलीप भाऊ, भूपेन दादा, कारखान्याचं तुम्ही सर्व कागदपत्रे हाताळा, पण माझ्यावर आणि माझ्या वडिलांवर म्हणजे नाईक साहेबांवर कुठली आच येऊ नका द्या, एवढं आम्ही त्यांचं सर्व जबाबदारी सांभाळली होती. परंतु या माणसाने बोगस दुसऱ्याचे ऐकून सर्व वाईट दिलं त्यांनी, हे चुकीचं आहे, गैर आहे. त्याला जर भरत गावितला वाटत असेल दिलीप पवारचं प्रॉपर्टी असेल, बंगला असेल, त्याने चौकशी करावी आणि आमच्यावर असं गैर उपयोग, गैरवापर आणि आमच्यावर बदनामीचं हे करू नका. आम्ही आता मी माझे एक वकिलांना तपास करतो आहे, माझे अब्रू नुकसानी यांनी दाखल केलेले आहे, ते अब्रू नुकसानी दाखल करायचे आहे. माझे यांनी वाट लावली प्रत्येक तालुक्यात. माझे चांगलं सर्वांशी संबंध असताना की बुवा दिलीप पवारने असं केलं, भ्रष्टाचार केला, पैसे खाल्ला, मी अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे. भरत गावितवर तीन कोटीचा दावा ठोकेल, कारण तो सांगतो ना करोडो रुपये दे तू मला, करोडो रुपये शासन आपला न्यायालयाकडून, मी करोडो रुपये काय करतो ते असं. आणि तो तुझा तो जो आहे ना बिननकलीचा तो तज्ञ सांगतो तो, त्याच्यावर सुद्धा दोन कोटीचा दावा दाखल करेल, मी माझ्या वकिलांना भेटेल. परंतु असं चुकीचं आणि गैर लोकांचं दुसऱ्याचं ऐकून शिरीषदादांना बदनाम केलं, आम्ही केलं, आम्हाला केलं. कारखान्यात आज सर्व कारखाने खुश, कारखान्याचे शेतकरी सर्व खुश झालेले आहे की बुवा आता कारखाना चालू होईल. मी आणि सर्व मंडळ गेलो, शेतकरी मंडळ, प्रशासक मॅडमला सांगितलं, मॅडम काही करा, द्वारकाधीशच्या चेअरमनला बोलवा, त्यांना मंडळाला बोलवा आणि कारखाना सुरू करा. कारण आज शेतकऱ्यांचा ऊस हा दोन हजार रुपयाने घेऊन जात आहे गुराडवाले. आज किती नुकसान होत आहे त्यांचं. त्यांनी पाणी भरलं आहे, लाईट बिल भरलं आहे, मजुरी दिलं आहे, खत मूत टाकलं आहे, त्याचा फायदाच नाही. म्हणून त्यांना विनंती केली की बुवा पहिली सभा तुम्ही त्यांची घ्या, कारण यांनी घेतलंच नाही. यांना लोकांनी.